संभाजीराजांचा दुसरा गुण तो म्हणजे चांगली संगत धरा. आठवीच्या पोरांना नेहमी दहावी 11वीच्या पोरांच्या बरोबर राहिलं पाहिजे. त्यांना सहावी, चौथी, तिसरी या पोरांच्या गळ्यामध्ये हात घालून फिरण्याचं कारण नाही. चांगली संगत का धरायची आहे हे तुम्हाला नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. तुम्ही माझ्यापेक्षा फार अनुभवी माणसं आहात. माझ्या आईच्या, माझ्या वडिलांच्या वयाची माणसं इथं बसलेली आहेत. परंतु तापलेल्या तव्यावरती जर एखादा थेंब पडला ना तर क्षणार्धात त्याचं बाष्पीभवन होतं. तोच पाण्याचा थेंब जर गटारात पडला ना तर एका क्षणार्धामध्ये त्याची गटार होते. तोच पाण्याचा थेंब जर नदीमध्ये पडला ना तर त्याचं तीर्थात रूपांतर होतं. तोच पाण्याचा थेंब स्वाती नक्षत्रामध्ये शंख शिंपल्यामध्ये जर पडला ना तर त्याचा मोती होतो. आभाळात पडणारा पाण्याचा थेंब तितकाच परमपवित्र आहे, त्याच्यामध्ये अजिबातही कुठलाच पाप नाहीये. पण त्याला संगत कुणाची लागते याच्यावरनं त्याची किंमत ठरते. संगत तव्याची लागली तर बाष्पीभवन नक्कीच आहे. संगत गटाराची लागली तर गटार निश्चित आहे. संगत तुम्हाला नदीची लागली तर तीर्थ सुद्धा निश्चित आहे. आणि संगत तुम्हाला शंख शिंपल्यांची लागली तर तुमचा मोती सुद्धा निश्चित आहे. म्हणून संभाजीराजांनी मैत्री केली ती कवी कलशांबरोबर. संभाजीराजांनी औरंगजेबाबरोबर मैत्री नाही केली. संभाजीराजांनी मुकर्रब खानाबरोबर मैत्री नाही केली. संभाजीराजांच्या चरित्रातून आम्हाला हे शिकायचंय. घेऊ शकतो का आम्ही ते? करू शकतो का आमचे चांगले मित्र डिसाईड? आणि आम्हाला हे जर करता येत नसेल तर तरुण म्हणून जगण्याचा आम्हाला कुठलाच अधिकार नाहीये, जर आम्हाला आमचा चांगला आणि वाईट मित्र ठरवता येत नसेल. म्हणून तरुणांनी व्यसनाच्या आहारी न जाता स्वामी सेवेच्या आहारी जा.